शनिवार दिनांक चार मे दोन हजार चोवीस रोजी महायुतीचे अधिकृत उमेदवार हेमंत आप्पा गोडसे यांच्या प्रचारार्थ महायुतीच्या घटक पक्षांच्या वतीनं नाशिकरोड विभागात प्रचाराचा नारळ सकाळी नऊ वाजता दुर्गादेवी माता मंदिर, अनुराधा चौक, नाशिकरोड इथं फोडण्यात आला. सुरुवातीला शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, मनसे, आर पी I, Raspa तसंच सर्वपक्षीय नेत्यांकडून दुर्गादेवी मंदिरात दुर्गा मातेची आरती करण्यात आली. यानंतर प्रमुख नेत्यांकडून श्रीफळ फोडून प्रचारास सुरुवात करण्यात आली. ढोलताशे, फटाक्यांच्या गजरात संपूर्ण नाशिकरोड शहरात प्रचार रॅली काढून मतदारांपर्यंत महायुतीचे उमेदवार हेमंत आप्पा गोडसे यांच्या प्रचार पत्रकाचं मतदारांना वाटप करण्यात आलं. सदर रॅली ही दुर्गादेवी मंदिर सत्कार पॉईंट मार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, रेल्वे स्टेशन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून ही रॅली देवी चौक, शिवाजी महाराज चौक या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून प्रचार रॅलीचा बिटको पॉईंट येथील मध्यवर्ती कार्यालयात समारोप करण्यात आला. यावेळी कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांकडून कहो दिलसे हेमंत आप्पा फिरसे, महायुतीचा विजय असो अशा घोषणा देण्यात आल्या. सदर प्रचार रॅलीत नाशिक पूर्वचे आमदार राहुल ढिकले, शिवसेना संपर्क प्रमुख राजू अण्णा लवटे, मनसेचे प्रदेश उपाध्यक्ष सलीम मामा शेख, माजी नगरसेवक रमेश धोंगडे, सूर्यकांत लवटे, प्रताप मेहरोलिया, संजय भालेराव, बाजीराव भागवत, हरीश भडांगे, अशोक सातभाई, संभाजी मोरुसकर, पंडित आवारे, दिनकर आढाव, अंबादास पगारे, माजी नगरसेविका जयश्री खरजूल, सुवर्णा मटाले, ज्योती खोले, विभागीय अध्यक्ष साहेबराव खरजूल, शांताराम घंटे, समीर शेख, नितीन खरजूल, भारत निकम, रामबाबा पठारे, श्याम खोले, श्याम गोहाड, राजाभाऊ फोकणे, बाबुराव आढाव, प्रमोद साखरे, संतोष क्षीरसागर, नितीन बर्वे, नितीन पंडित, बंटी कोरडे, संतोष शहाणे, संतोष पिल्ले, शिवाजी भोर, सुमित वाघ, रोहन देशपांडे, जगन गवळी, विनायक पगारे, बाजीराव मते, गोकुळ नागरे, संजय पोरजे, सुनील पाटोळे, विशाल घेगडमल, अमर जमदाडे, प्रशांत बारगळ, मयूर कोकरे आदींसह महायुतीच्या घटक पक्षांचे सर्व पदाधिकारी तसंच कार्यकर्ते, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाशिक लोकसभा चे आमचे अ, शिवसेना महायुतीचे उमेदवार हेमंत आप्पा गोडसे यांचा आज आमचं ग्रामदैवत अ, दुर्गा माता मंदिर अनुराधा येथे आज अ, प्रचाराचा शुभारंभ करून सर्व महापुरुषांना वंदन करून या प्रचाराचा शुभारंभ आज या ठिकाणी केलेला आहे. अत्यंत उत्कृष्ट प्रतिसाद या ठिकाणी नागरिकांनी या ठिकाणी या रॅलीला दिला आणि याच्यात आज सर्व पक्षीय या युतीमधले सर्व घटक पक्ष सर्व पदाधिकारी या ठिकाणी रॅलीमध्ये सहभागी झाले. सर्व महापुरुषांना वंदन केलं आणि आजच्या आजपासून या नाशिक रोडच्या कार्यालयात आम्ही या ठिकाणी प्रचाराचा नारळ फोडलेला आहे. यासाठी सर्व पदाधिकारी, नाशिक पूर्वचे आमदार राहुल भाऊ ढिकले, शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख राजांना लवटे, तसेच R P Republican Party of इंडियाचे समीर भाई आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संतोषजी पिल्ले आहे, भरतजी निकम आहे, सर्वच पदाधिकारी, आमच्या महिला सहकारी दानी मॅडम आहे, आमच्या प्रभा सहकारी दुसऱ्या कर्जुलताई आहे, सर्वच महिला पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या ठिकाणी आज या प्रथम प्रचाराला सुरुवात केलेली आहे. आणि याच्यानंतर निश्चितच वीस तारखेपर्यंत संपूर्ण या ठिकाणी आमचे जेवढे पदाधिकारी, सर्व युतीतले सर्व पदाधिकारी या ठिकाणी जोमाने कामाला लागलेले आहे असे या ठिकाणी आवाहन करतो. आणि येत्या वीस तारखेला आमच्या महायुतीचे उमेदवार हेमंत आप्पा गोडसे यांना धनुष्यबाणावर निशाणी देऊन या ठिकाणी जरा प्रचंड मताने विजय करायचा असं मी सर्वांना आवाहन करतो.
सेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी अजित पवार गट, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, आरपीआय आठवले गट, कवाडे गट यांचे संयुक्त उमेदवार तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके खासदार हेमंत आप्पा गोडसे यांच्या प्रचारासाठी आज दुर्गा माता मंदिर, सत्कार पॉइंट, नाशिक रोड स्टेशन, शिवाजी महाराज पुतळा, देवी चौक या मार्गाने भव्य अशी रॅली काढण्यात आली. या रॅलीला सर्व पक्षाचे, घटक पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. भव्य अशी रॅली या ठिकाणी काढण्यात आली होती. या रॅलीला प्रचंड असा प्रतिसाद नागरिकांनी, व्यावसायिकांनी या ठिकाणी दिला. तिसऱ्या टर्मला हेमंत आप्पा गोडसे हे प्रचंड मताने विजयी होतील असा विश्वास या नागरिकांच्या वतीनं, व्यापाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी व्यक्त करण्यात आला. आपकी बार चारसो पार यासाठी नाशिक शहरातला खासदार हा प्रचंड मताने नाशिककर निवडून देतील आणि नाशिकचं नाव खऱ्या अर्थाने हेमंत आप्पा गोडसे उज्ज्वल करतील. कारण एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तीनदा नाशिकचा खासदार निवडून जाण्याची ही हॅट्रिक हेमंत आप्पा तुमच्या आमच्या सगळ्यांच्या मताने या ठिकाणी पूर्ण करणार आहे.
मनसे, R P I, Rasap, People's Republican Party, पार संघटना आणि मित्र परिवाराचे महायुतीचे अधिकृत उमेदवार गोडसे हेमंत तुकाराम यांच्या प्रचारार्थ आज नाशिक रोडमध्ये माननीय या विभागाचे आमदार आदरणीय राहुल भाऊ ढिकले, त्याचप्रमाणे आमचे नाशिक रोड शहराचे रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष आदरणीय समीर भाऊ शेख यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी ही रॅली निघाली. या रॅलीमध्ये सर्व महायुतीच्या घटक पक्षाचे सर्व सन्माननीय सदस्य, नगरसेवक, त्याचप्रमाणे महायुतीतील सर्व सहकारी यामध्ये सहभागी झाले आणि हेमंत आप्पा गोडसे यांना प्रचंड बहुमताने निवडून आणण्यासाठी सर्व या ठिकाणी आपला प्रयत्न करत आहे. या ठिकाणी या भारत देशामध्ये जे महायुतीचं सरकार आहे, या सरकारने चांगल्या योजना या ठिकाणी केलेल्या आहेत. दलित असेल, गरीब असेल, आदिवासी असेल, सर्वसामान्य लोकांसाठी ज्या ज्या काही योजना केलेल्या आहेत त्या योजना आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहे.
मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिकरोड.